आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस, ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा. नमस्कार, अ, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण अ, प्रभाग क्रमांक तीन हा प्रचंड चर्चेत असलेला प्रभाग, या प्रभागातील अ, उमेदवार म्हणजे संजय काका सपकाळ यांच्याशी चर्चा करतोय की उद्या मतदान आहे, निवडणुकीचा प्रचार संपत आलाय आणि नेमकी काय परिस्थिती आहे हे अ, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, नमस्कार काका, नेमकं काय सांगाल, अ, प्रभाग क्रमांक तीन मध्ये नेमकी काय परिस्थिती आहे?
प्रथमतः मी Primenews चॅनलचं धन्यवाद मानतो. या ठिकाणी मला माझ्याकडे मुलाखतीसाठी आलेले आहेत. सर्व टीमचं मी Primenews चं मी स्व- स्वागत करतो. आ- आपल्या प्रभागामध्ये आज आज उमेदवारी म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी सौ प्रतिभा अविनाश सोते नानी या ठिकाणी त्या नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. अंबिकाताई अ मधून अंबिकाताई हजारे त्या महिलांमधून उभे आहेत आणि मी संजय काका सपकाळ पोर्चमधून मी उभा आहे. या प्रभागासाठी गेल्या वेळी पण आमच्या माझी पत्नी दोन हजार सोळाला सारिका संजय सपकाळ या यावेळी ती उभा होती. त्यावेळी या प्रभागानं प्र प्रभाग क्रमांक तीनने याने प्रचंड मोठ्या मताधिक्याने त्यावेळी आम्हाला मोठी साथ दिली. सर्व मी त्या मतदारांचं पहिल्यांदा आभार मानतो, धन्यवाद मानतो आणि तशीच संधी ह्यावेळी पण लोकांनी मला उचलून धरली आणि लोकांच्या विचारानं ही उमेदवारी माझी फायनल झाली. जनतेतून माझा थोडं मोठी साथ होती की तुम्ही उभा राहिलं पाहिजे, म्हणून त्या गोष्टीमध्ये पार्टीनं माझा विचार केला आणि विचार करून मी या ठिकाणी प्रभाग तीनमध्ये उमेदवारी आता लढवतोय. आपल्या प- प्रभागातील आता महिला उमेदवार पण आहेत अंबिकाताई हजारे, त्यांचंही मोठं संघटन महिलांचं व संपर्क मोठा आहे. कामाच्या माध्यमातून त्यावेळी आम्ही काम करत असताना त्यावेळी आमच्या मार्गदर्शक किरण भाऊ तारळेकर त्यावेळी नगरसेवक आमच्याबरोबर होते. तर किरण भाऊंच्या माध्यमातून मंगेशांना हजारे यांच्या माध्यमातून जी कामाची तिथं जी आम्ही एक पद्धत ठरवली होती की हजारे मळा वगैरे असे आदर्श आदर्शनगर असू द्या, धुमाळ वस्ती असू द्या किंवा आपलं सावरकर नगर असू द्या, घोडकेमळा असू द्या, या कामाच्या माध्यमातून प्रत्येकाने कामं तशी त्या पद्धतीने ठरवून कामाचा विकास, भागाचा विकास कशा पद्धतीने करायचा व आम्ही हनुमाननगर मंडले वस्ती येथे अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही कामं केलेले आहेत. रस्ते असो, गटर असो, लोकांच्या ज्या काय अडीअडचणी असतील तिथं उभा राहणे, प्रत्येकाच्या मदतीला धावणे, यामुळे आमच्या या उमेदवारी दोघांच्याही उमेदवारीसाठी लोकांकडून आग्रह झाला, त्यामुळे आम्ही हे उमेदवारी लढवतोय. तर पहिल्यांदा हां
प्रभाग क्रमांक तीन हा पाटील गटाचा हक्काचा प्रभाग म्हणून सगळीकडे चर्चा आहे. नेमकं काय याच्या मागचं काय गणित आहे?
पहिल्यापासूनच जो उमेदवार जो पाटील गटाचा जो दिलेला असतो, म्हणजे आम आमचे नेते सदाशिवभाऊ पाटील, वैभवदादा पाटील असतील, साहेबांच्यापासून लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून जो उमेदवार या प्रभागात दिलाय तो उमेदवार ह्या जनतेनं ठामपणे ताकदीनं त्यांच्या मागं उभा राहून त्यांनी आम्हाला सगळ्या उमेदवारांना या संधी दिलेली आहे. त्यामुळं काय पाटील गटाचं इथं वर्चस्व आहे, त्या पद्धतीनं इथं तो पाटील गट मजबूतच आहे आणि त्यामुळे आम्ही पण त्या ताकदीनं आमच्या पाठीमागे उभा राहतील म्हणून आम्ही उमेदवारी लढवतोय. आणि आम्ही ह्या ह्या उद्या मतदान आहे, सर्व नागरिकांना आम्ही पण आव्हान करतोय, तुम्ही एक संधी द्या अजून एकदा, आम्ही त्या संधीचं सोनं करून दाखवतो आणि सगळ्याला सगळं सर्व नागरिकांना आम्ही न्याय देण्याचं आम्ही ह्या पद्धतीनं काम करतो. एवढा विश्वास आम्हाला जनतेनं दिला की त्या पद्धतीनं आम्ही प्रभागातून दोन्ही सीटांना आम्ही आणि तिन्ही नगराध्यक्ष पदाला असो, आम्ही दोन्ही सीटा असो, प्रचंड मताने आम्हाला नागरिक मतदान करून आम्हाला निवडून देतील आणि आमच्या प्रभागातून नगराध्यक्ष पदासाठी चांगलं मताधिक्य द्यायचं देण्याचं आम्ही काम करणार.
प्रभागातील प्रत्येक घराघरामध्ये तुम्ही पोचलाय अशा चर्चा पण आहेत आणि नेमका तुमची एक वेगळी रणनीती असते निवडणुकीमध्ये, तर नेमकं काय सांगायला याबद्दल?
रणनीती म्हणजे काय, आपण लोकांच्या सुखदुःखात आपण तिथं पोचतो, काय अडीअडचणी असतील त्या पद्धतीने आपण ते सोडवण्याचा प्रयत्न करतो. कुणाचं काय जी कामं सांगेल ते अहोरात्र आपण त्यांच्यासाठी असतो. रात्रीचं कधीही मला हाक मारले आम्ही तिथं उपस्थित राहतो. जी काय अडचणी असतील त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करून लोकांना मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो. आज एकीकडे तुम्हाला सांगतो की धनशक्तीचा मोठा अफाट अलोट झालेला आहे की पैसा आहे, पैशा पद्धतीनं आम्ही सगळं हे करणार ते करणार, पण जनतेने काहीतरी मनात ठरवलेलं आहे की काय नाही, आपण धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा लढा आपण उचलून देऊया आणि आम्ही त्या पद्धतीने जनतेवर आमचा विश्वास आहे, त्या विश्वासाला आम्ही पार राहून सगळ्या गोष्टी आम्ही त्या पद्धतीने लोकांशी प्रामाणिक राहून लोकांनी जे आपल्याला दिलेलं भरभरून जे यश आहे त्या यशाला आम्ही प्रामाणिक राहून आम्ही काम करणार.
विरोधक म्हणताय की आम्हीच जिंकणार, काय सांगायला याबद्दल?
कधी त्या प्रभागात कधी त्यांनी संपर्कात नाहीत, लोकांना ते नौके आहेत. आता आम्ही गेल्या वेळी पण दोन हजार सोळाला आमचा जो प्रभाग होता, हजारेमळा वगैरे असेल, घोडकेमळा, परत धुमाळ वस्ती म्हणा, हा सगळा परिसर, सावरकर नगर वगैरे सगळा आदर्श नगर, त्या भागातील सर्व लोकांनी आम्हाला प्रचंड म्हणजे मोठ्या मताधिक्याने दिलेलं आहे. तुम्हाला मागाशी सांगितलंच. पण लोकांना आज ही आता पैसे वगैरे आहे, ती धनशक्तीचा विषय आहे, तो लोकांना माहीत आहे. ही आता तेवढेच करणार, परत त्या प्रभागात फिरकणार नाहीत, काय नाहीत. ही कामं आम्ही मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न करतोय सगळ्या गोष्टी. त्यामुळे लोकांना विश्वास आहे की काही गोष्टी काय जरी झालं तरी आपले मतदान ही लोकांनी ठरवलेलं आहे.
तुम्ही प्रभागात घरोघरी फिरलात, नेमका कसा प्रतिसाद तुम्हाला मिळाला?
खूप चांगला प्रकार आहे, आम्हाला प्रतिसाद आहे. त्यामुळे आम्ही लोकांच्यात आहे, त्यामुळे आम्हाला कुठली भीती वाटत नाही किंवा काय नाही. कारण आम्ही त्या पद्धतीनं लोकांच्या संपर्कात राहतो. घरोघरी आमचं चुलीपर्यंत जाणं आमचं म्हणजे एवढ्या मायमाऊलीने आम्हाला एवढं मोठं मताधिक्य दिलं म्हणजे कुठेतरी आपण लोकांच्या संपर्कात आहे, लोकांसाठी आपण झटतोय, करतोय, हा विषय आहे ना.
तुमच्यावर आणि तुमच्या नेत्यांच्यावरती विरोधकांकडून प्रचंड दहशत होते असा आरोप होतोय, याबद्दल नेमकं काय सांगाल?
शे हे हर प्रत्येक वेळी प्रत्येक इलेक्शनला पाटील घराण्यावर ही सर्व विरोधक तुटून पडतात. आणि पाटील घराण्याला ही माहीत आहे की हे विरोधक आपल्याला इलेक्शन आले त्या पद्धतीने रिंगणात घेतात, पण विट्याची जनता एवढी सूक्ष्म आहे की त्यांना माहीत आहे की विटे शहरावर सत्ता ही पाटील घराण्याचीच असावी. कारण विटे शहराला जी पहिल्यापासून वळण लावलेलं आहे, ज्या पद्धतीचं सगळ्या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत, मुस्लिम समाज असो, बाकी रामोशी समाज असो, सगळ्या प्रकारच्या सर्व लोकांच्यावर सर्व प्रकारे सर्व लोकांना एकत्र घेऊन जाण्याचं ते सगळं देवांग समाज असेल, सगळ्या गोष्टी म्हणजे सगळ्या प्रकारची लोक, सगळ्या समाजाच्या लोकांना आपण एकत्र घेऊन जाणारी एकमेव पार्टी असेल तर पाटील पार्टी आहे.
त्यानंतर आता परत आपण बघतोय की विरोधकांनी तुमच्यावरती असाही आरोप केला की आम्ही सत्तावीस शून्य असं निवडणुकीमध्ये निकाल घेणार, याबद्दल काय सांगाल?
ते प्रत्येक वेळी त्या ज्यावेळी इलेक्शन येईल त्यावेळी ते त्या पद्धतीनेच बोलत असते ते. आता ह्यावेळी आम्ही सत्ता घेणार, आम्ही सत्ता घेणार, असं गेल्या वेळी पण झालं होतं. गेल्या वेळी त्यांच्या फक्त दोन सीटा आलेल्या होत्या, ते बी कमी मताधिक्यानं आलेल्या होत्या. त्यामुळं इलेक्शन ते नुसतं तापवायचं, त्या सगळ्या गोष्टी करायच्या, यंत्रणा वापरायची. पण तशी आता विटे जनता विटे जनतेला माहीत आहे कुणाच्या हातात सत्ता द्यायची आणि पाटील घराण्याची सत्ता पाहिजे, ही जनतेने ठरवले. तुम्ही आम्ही म्हणून कोणी उपयोग नाही त्यांना, जनतेने ठरवले.
तरी पण ते दोनशे कोटींचा निधी आणला आहे आणि अजून निधी आम्ही आणतोय असं जे सांगितलं जात आहे, नेमकं त्याबद्दल काय सांगाल?
दोनशे कोटी निधी कुठून आणला आणि कुठं वापरला आणि काय केलं हे पण सांगितलं पाहिजे ना जनतेसमोर. ठोस मोठं काम तुम्ही सांगा ना कोणतं केलंय ते, जनतेनं माहित आहे ना. आता लाईट, पाणी, रस्ता हा तो काय मूलभूत सुविधा आहे ते आम्ही पण दिलेल्याच आहेत ना.
त्यामुळे काय मोठं तुम्ही ठोस काम सांगा की विटे शहरासाठी आम्ही एवढं मोठं काम आणलं आणि त्या ह्याच्यातून लोकांना रोजगार मिळालेला आहे. एकीकडे तुम्ही संस्था बघा, पाटील घराणे संस्था, आता आरोप असे केले जातात की स्वतःच्या वैयक्तिकसाठी, मग तुमच्या पण संस्था आहेतच की, तुमच्या नाही का संस्था, मग ती काय स्वार्थासाठीच नाही ते, मग कशासाठी आहे ते? न्याय देण्याचा म्हणजे प्रत्येक कुटुंबाला कुठं तर एक मुलं कामाला लागली, हातभार लागतो, सगळ्या गोष्टीच आहे. त्या कुटुंबाच्या घरात कुटुंबाला माहीत आहे ना की फक्त पाटील घराण्यामुळे आपल्याला कुठं तर चार पोरं कामाला लागतात, चार कुटुंब चालतात. ह्या गोष्टीचं नियोजन करून, नियोजनबद्ध करून सगळ्या गोष्टी संस्थात्मक सगळं राजकारण उभा करून हे केलं. हे आता विरोधक काय पद्धतीनं काय उलट सुलट चर्चा करत राहतात, तो त्यांचं कामच आहे ते. प्रत्येक इलेक्शनला काहीतरी मटेरियल काढायचं, काहीतरी सगळ्या गोष्टीचं अफवा पसरायचा, जातीभेद करायचा. प्रत्येक मोठे आता विटे शहरातली मोठी कुटुंब आहेत, सगळ्या कुटुंबामध्ये कुठं तर ती तीड निर्माण करायची, त्यातली आपल्याला कुठं चार माणसं गावते का बघायची, हा त्यांचा तो प्रयत्नच आहे ना.
दुसरं एक त्यांनी असं सांगितलं की अ, पाटील गटाच्या पायाखालची वाळू सरकली, कारण ते ज्या प्रभागामध्ये दोन उमेदवार आहेत तिथं फक्त एकाच उमेदवाराला तर निवडून द्या असा प्रचार करतायत, याबद्दल काय सांगाल?
त्यांचंच त्यांच्यामध्ये एक मत नाही ना, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने एक एक मत मागतोय. पण आमच्या पाटील पार्टीत असं कुठेही घडलेलं नाही आणि कुठं घडणार पण नाही. पॅनेल टू पॅनेल मतदानासाठी सगळा प्रयत्न करतात उमेदवार, सगळ्या पद्धतीने करतात. नगराध्यक्ष पदापासून खालीपर्यंत सगळं पॅनेल टू पॅनेल चालणारी सगळी आपले नव नगरसेवक सगळ्या पद्धतीनं प्रयत्न करून ताकदीनं नगराध्यक्ष पदाची सीट आपण निवडून आणतोय.
प्रभाग क्रमांक तीनचा निकाल नक्की काय असेल?
प्रभाग तीनचा निकाल हा चांगल्या मताधिक्याने असणार, चांगल्या मताधिक्याने. तर तो ठाम आम्हाला जनते जनतेनं आम्हाला तो विश्वास दिलेला आहे, त्यामुळे आम्ही काय डगमगवायचं काय काम नाही.
हे होते अ, संजय काका सपकाळ, जे की प्रभाग क्रमांक तीन मधून अ, निवडणूक लढवत आहेत आणि त्यांनी आता सांगितलं की आम्ही नेहमी जनतेच्या अ, संपर्कात असतो, म्हणजे निवडणुकीपुरतं अ, जनतेच्या प्रभागामध्ये न येता बारा महिने चोवीस तास आम्ही अ, या सर्वसामान्यांच्या अडीअडचणीसाठी असतो आणि आम्हाला तसा लोकांच्याकडून तसे अ, फोन येत असतात की हे काम राहिले, ते काम राहिले. त्यामुळं त्यांचा विजय, त्यांनी सांगितलं की आमचा विजय हा नक्की खात्री आहे. नक्की तीन नंतर तीन तारखेनंतरच आपल्याला समजेल की या प्रभागामध्ये नक्की काय होणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.